हे माळ ते, अरे काय काय मिळतं काय, काय वाङ्मय आहे रे त्यांना? असं वाङ्मय कोणत्या संतांना आहे? हं? हो, का का करतात ते असं? श्रमाशिवाय संपत्ती आणि अभ्यासाशिवाय ज्ञान. आपण निरोगी राहिले पाहिजे, मरायला पाहिजे. अ येडा तो मरी जाणार रे, करा लक्ष दे. तो रोगी आहे तो जो देखीचे सुखिया दुखिया बाबा, येडापणा काय करतो तू? बाबा बदलला म्हणजे सुखी होशील तू? हा मूर्खपणा आहे. प्रपंचातले दुःख, शरीर दुःखाचं कोठार आहे, तुम्हाला दुःख येणार. प्राप्त प्राप्त दुःख कोणीही ब्रह्मदेव आला तो सुद्धा चुकवू शकत नाही. असे बाबा कुठून काढले तुम्ही? किजबल्ली मे गलबले. हो, ही स्वार्थ शिरला धर्मामध्ये आपल्या. हो, श्रमाशिवाय संपत्ती, अभ्यासाशिवाय ज्ञान पाहिजे, फुकट पाहिजे. फुकट कुठे गेलं बाबाकडे गेलं म्हणजे हे फुकट मिळण्याची वृत्तीमध्ये हा धर्म अत्यंत याची एकीकरण गेलं, याची एकता गेली. प्रत्येकाचा गुरु, प्रत्येकाचा बाबा वेगळा, प्रत्येकाचा सण वेगळे, असं वाकडे कोणी कुठे कोणी ही विखुरले गेले लोक सगळे. याचं कारण हे आहे. असं कळकळ वाटते बरं का अंतःकरणात, तळमळ वाटते. हो, ज्ञानोबारायाकडे त्याने धरणं धरलं त्या धरणेकऱ्याने. हो, मला असं असं पाहिजे. ज्ञानोबा त्याच्या स्वप्नात गेले, बाबा तुला जे पाहिजे ते मी देऊ शकत नाही इथं, तू देहूला जा, देहूकडे तुला तुकोबाराय तुझी इच्छा पूर्ण करतील. तो दरको दर मुक्काम देहूला आला. वास्तविक माऊली ज्ञानोबारायांना त्याच्या इच्छा पूर्ण करणं अशक्य होतं का? किल्ल्याच्या मुखातून येत बोलला ज्ञानोबाराय. हो, या सातशे श्लोकावर नऊ हजार ओव्या नेणारे अलौकिक ग्रंथ निर्माण करणारे ज्ञानोबाराय, भिंत चालवणारे ज्ञानोबाराय, त्यांना का शक्य होतं त्या धरणेकऱ्याचे प्रश्न सोडवणं? तुकोबारायकडे का पाठवलं असेल? आता उदात्त हेतू तुम्हाला सांगतो ज्ञानोबारायांचा. ज्ञानोबारायांना हे माहीत आहे की तुकोबारायासारखं त्यागमय जीवन, तुकोबारायासारखं जगत कल्याण करणारं जीवन आज या मृत्यूलोकात कोणीही नाही. हे तुकोबाराय, तुकोबारायांचं जीवन लोकसन्मुख व्हावं, एक नवं दालन, नवं दुकान सर्वसामान्य संसारी मुक्त करण्याकरता खुलं करावं, हा उदात्त हेतू ज्ञानोबारायांनी हो घेतला. आणि म्हणून ज्ञानोबारायांनी तुकोबारायांकडे त्याला पाठवलं. ज्ञानोबाराय स्वतः म्हणतात, तुकोबाराय काय ज्ञानेश्वरी उणे मज पाठविले धरणे, काय ज्ञानेश्वरी उणे. काय माऊली ज्ञानोबाकडे काय उण आहे, काय कमी आहे तुमच्याकडे, का माझ्याकडे पाठवलं? हो भाऊ सांगू तुम्हाला, माऊली ज्ञानोबारायाविषयी तुकोबारायांच्या अंतःकरणात अपार श्रद्धा होती, अपार द्वेष, अपार प्रेम होतं तुकोबारायांचं नाव माऊली ज्ञानोबारायाविषयी. आणि म्हणून माऊली ज्ञानोबाराय या अभंगातून वर्णन करताना तुको तुकोबाराय ज्ञानोबारायांचं नाव कुठेच घेत नाही, नाव घातलं या अभंगात नाव नाही. तुम्ही असं म्हणाल का बरं नाव नाही? नावाकरता तर फार तडफडतात, नाव घेतलं पाहिजे, नाव घेतलं पाहिजे, ना माझं नाव काढलं नाही, माझं नाव, अरे काय नाव काढतं तुझं? नाव काढण्यासारखं पाहिजे ना.
नाव काढलं पाहिजे, त्याचं वर्णन केलं मग तर फारच भारी वाटतं, सत्कार केला मग तर फारच भारी वाटतं, हो, असं आपली आहे. पण तुकू ज्ञानोबारायांचं नाव का घेतलं नसेल तर आपल्या शास्त्रात धर्मात अशी एक प्रथा आहे, श्रेष्ठ व्यक्तीच्या नावाचा उल्लेख केला जात नाही. शिष्याने आपल्या गुरुचा नावाचा उल्लेख करायचा नाही, त्याच्या सद्गुणांचा उल्लेख करायचा. नवऱ्याने आपल्या बायकोच्या नावाने हाका मारायचा नाही, बायकोने नवऱ्याला नावाने हाका मारायचं नाही. आता काल बदलला हो सगळा. पूर्वीच्या कालामध्ये हो एकही बाई आपल्या नवऱ्याला नावाने हाका मारत नसायची आणि नवरा सुद्धा बाईला तिच्या नावाने, हो कदाचित वडील मुलाच्या नावाने का मुलीच्या नावाने हाका मारायची. बरोबर आहे. आता असं आहे, पचार भांडे घासून टाकणार तेवढे हो पची काय काय काही मर्यादाच नाही. अरे आपली मराठी भाषा आहे ना, समृद्ध भाषा आहे. मराठी भाषेमध्ये बरोबरीच्या माणसाला तू म्हणतात, अरे कुठं केव्हा आला तू, बरोबरीचा. जर मोठा असेल तर तुम्ही केव्हा आले. आता मी इथं आलो, मुलं म्हणतात का बाबा केव्हा बरोबर तू, असं नाही म्हणणार, तुम्ही केव्हा आले. आणि याहीपेक्षा मोठा असेल तर तुम्ही नाही, आपण केव्हा आले. काय म्हणतात आपण, तू, तुम्ही, आपण. भवान भीष्मस्य कर्णश्च कृपश्च. गीतेमध्ये ओ त्या दुर्योधनाने काय म्हटलं याला, याला विठाला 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 भीष्माचार्याला आपण, भवान म्हणजे आपण. काय मर्यादा होती त्याला सुद्धा बोलण्याची मर्यादा होती. भवान आपण. काय भाषा समृद्ध आहे आपली हो. इंग्लिशमध्ये असं नाही बरं का, इंग्लिशमध्ये फक्त यूज आहे. कोणी आहे ना बाबा, you are under arrest, I love you, I love you papa, I love you mummy. हा यू म्हणजे काय? I love you बाबा, बू यू म्हणजे तू, यू यू नाही बरं का, इथं आदरच नाही, सगळा यूज आहे. काय मराठी भाषा आपली, मराठी भाषा, भाषा माझी साजरी मराठी. विठाला विठाला विठाला. समृद्ध भाषा, समृद्ध आदर. हो आपल्या बाया अशा नवरा पुढे चालला काही काम सांगायचं म्हणजे काय असे नावाने का भाका मारतात, हो पका नाही म्हणत, ओय अहो नाही म्हणत आपल्या अहिराणी बाय I my काय म्हणता, हाय माय तुम्ही कोण आहेत सगळे, हाय माय हाय माय तुम्ही ऐक.
होय काय महाराज, हो मर्यादा मर्यादा होती बरं का पूर्वीच्या काळामध्ये. हो, आणि ती शास्त्र आहे, ते शास्त्र आहे. आजकाल तशी मर्यादा राहिली का नाही? हो, एकाने कोर्टात केस केली तर म्हणे बाईला फार कधी देऊन द्यायची. वकील म्हणे अरे का बरं? वकील नाही न्यायाधीश म्हणे का देतो तू फार कधी? अरे मिळत नाही ना. अय अ भाऊ तुझं झालं का? अरे वा, काय डाव मारा भाऊ तू. शाबास शाबास मोती. मिळत नाही रे, नको असं करू. अरे का बरं देतो फार कधी म्हणे? काय सांगू तुम्हाला वकील साहेब, भांडी कशाला लावते, लसूण सोलायला लावते, कांदे कापायला लावते. ते म्हणे काय विषय झाला एवढं? हं? कांदे कापायचे असले का सोपं, फ्रीजमध्ये अर्धा तास एक तास हे ठेवून द्यायचे, डोळ्याला कडू येत नाही. कोण सांगतो? न्यायाधीश. भांडे घासायचे असले का आधी भांडे भिजवून ठेवायचे, एवढं अवघड जात नाही. कपडे पावडरमध्ये टाकून द्यायचे आणि चपकून काढायचे, एवढं अवघड आहे का? घर जाणं फार सोपं आहे. तो म्हणे भाऊ वकील आपलं न्यायाधीश दादा, माझ्यापेक्षा तुमची परिस्थिती अवघड आहे. आई सर माझं बरं आहे, तुमचं जास्त कठीण आहे. हो, आदर ज्ञानेश्वर महाराजांचं नाव नाही घेतलं तुकोबारायांनी अभंगात. हो, अभंग आहे ना, अनेक वैशिष्ट्यांनी भरलेला अभंग आहे. हो हो, माऊली ज्ञानोबारायांचं जे मंदिर आहे ना, त्या मंदिरात चारही बाजूनी पिंपळ आहेत, आहेत ना पिंपळ आहेत, पण मुख्य जो डाव्या बाजूचा पिंपळ आहे त्याला म्हणतात सुवर्ण पिंपळ. त्याला काय म्हणतात? सुवर्ण पिंपळ आहे. त्या सुवर्ण पिंपळा माऊली ज्ञानोबारायांच्या माते रखुमाईने सव्वा लक्ष प्रदक्षिणा घातल्या होत्या. असा तो सुवर्ण पिंपळ आहे. हो, तर तो असा सोन्याचा पिंपळ त्यांच्या दारामध्ये आहे. विठाला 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 विठाला. त्या धरणेकराला ज्ञानेश्वर महाराज आपण तुकोबाराय म्हणतात, बाबा अरे ज्यांच्या दारात सोन्याचा पिंपळ आहे, जयाचे द्वारे सोन्याचा पिंपळ, त्याच्या दारात काय आहे? सोन्याचा पिंपळ आहे. मी तुम्हाला असं विचारतो, तुमच्या घरात सोनं, तुमच्या दारात पिंप सोन्याचं पिंपळ आहे. रावण असेल तरी रावणाच्या दारात सोन्याचं पिंपळ नाही. त्याच्या त्याचं घर सोन्याचे होते पण झाड सोन्याचं नव्हतं तिथं. तुमच्या घरात सोनं आहे थोडं, नाही म्हणू नका तुम्ही. मी सुद्धा परवा गेलो होतो, थोडंफार घेऊ मग क्विंटल दोन क्विंटल, पण बाबाची गरज म्हणून खूप भाव वाढवले सोन्याच्या अण्णा. हो, काय म्हणतो, मुंदी नको मांदी नको, काय बरं बरेच बा महाराज असे असे करतात, मुंद्या घालून. मा मी म्हणतो महाराज नाही तरी मुंद्या घालू नये महाराजाने. तुळशीवरी सोने येतो गाढवाचे देणे, तुकोबारायांनी गाढव म्हणून टाकला त्याला कीर्तनकाराला, त्यांनी सोने घालायचे. काय सोनं घालतो तू?
हो, ज्यांच्या दारात सोन्याचा पिंपळ आहे. जयाचे द्वारे सोन्याचा पिंपळ. वैभव पूर्वीच्या कालामध्ये दारावरून हो मोजलं जायचं. कशावर? दारावर काय त्याच्या दारात जर हत्ती असेल तर तो का होता? गजांत लक्ष्मी असं म्हणायचं. कोणती लक्ष्मी? गजांत लक्ष्मी. दारात हत्ती. आता दारात हत्ती नाही. हत्ती कोणाकडे आहे? उत्तर प्रदेशाच्या साधूकडे आहे किंवा सर्कसमध्येच आहे. दुसरीकडे कोणाच्या दारात? तुमच्याकडे हत्ती आहे का? एक पण बाबा दारात काय, आमच्या खिशात हत्ती आहे. खिशात कोणता हत्ती? छोटा हत्ती, मोठा हत्ती, दोन हत्ती आहेत भाऊ दादा. हो, छोटा हत्ती थोडा कट्टर असतो भरलेला चांगला, मोठा हत्ती पोकळा असतो. तुला बाबा तुला बरंच माहिती. अरे ऐके ऐके रेडा तुम्ही पाहिलं नाही. छोटा हत्ती खिशात, मोठा खिशामध्ये काय काय लोकांच्या वाता. हो, खिशामध्ये पटेल, खिशामध्ये विमल म्हणतो. विमलच का बरं खास म्हणे म्हण बाई नाव विमलच बा. काय काय खिशामध्ये नंदी जर्दा खिशामध्ये. हो, खिशात श्रीमंत आहे लोकांचे खिशात. हो, माऊली ज्ञानोबारायांच्या दारात सोन्याचा पिंपळ आहे. हे ज्ञानेश्वर महाराजांचं वैभव आहे बरं का. अभंगातला पहिला मुद्दा काय? माऊलीची ही श्रीमंती आहे, श्रीमंती. जयाचे द्वारे सोन्याचा पिंपळ. सत्ता काय आहे महाराजांची? अंगी ऐसे बळ रे
रे
अंगी ऐसे बळ रेडा बोले. काय बळ आहे त्यांच्या अंगामध्ये. हो, रेडा म्हणजे रेड्यांनाचा माणूस नाही बरं, माऊली ज्ञानोबा आहे. ए निवृत्तीनाथ महाराज, मुक्ताई जगज्जननी आणि सोपान काका लहान लहान बाळं होते, लहान लहान बाळ. हो, बापांनी देहत्याग केला आणि शुद्ध पत्र मिळवण्याकरता हो पैठणच्या ब्राह्मणांना विनंती करून गेले. आणि म्हणून शुद्धीपत्र मिळवण्याकरता ज्ञानोबाने सांगितलं आपण गेलं पाहिजे दादा. दादा म्हणे ऐ करा शुद्धीपत्र आणि शुद्धीपत्र. निवृत्तीनाथ महाराज ते निवृत्तीनाथ महाराज होते. हो, पण माऊली ज्ञानोबाराय म्हणतात प्रत्यवाय हे अशास्त्री चालता.
पावन अवस्था जरी झाली, दोष आहे, आपण पावन असतो तरीही शास्त्र सोडून शहाण्या माणसाने चालायचं नाही. आणि म्हणून आता विचार करा, आळंदीहून पैठणला कितीतरी सर्वसामान्य पाच सातशे किलोमीटर अंतर असेल. त्या काळातल्या गाड्या होत्या का अशा? लहान लहान भावंड दरकोस दरमुक्काम करीत चार सहा महिन्यांनी कितीतरी खस्ता खाल्ल्या असतील ज्ञानोबारायांनी, किती दुःख भोगलं असेल माझ्या ज्ञानोबारायांनी. हो, ते ज्ञानोबाराय पैठणला जेव्हा आले, भव्य अशा वाड्यात पाहतात तर तो गंगाधर पंतांचा वाडा होता. एक म्हातारी वाडे वाटावर बसली होती. दारात गेले, तहान लागली होती, चारही त्यांचे होठ सुकले होते. म्हणजे आधी थोडं पाणी मिळेल प्यायला? हो मिळेल मिळेल. कुठले रे पोरांनो तुम्ही? ब्राह्मणाचे दिसता. म्हातारी ब्राह्मणी होती. म्हणजे हो दिसतो पण मानत नाही लोक. म्हणजे हो सांगितलं त्यांनी सगळं, आम्ही विठ्ठल पंताची मुलं आहोत. आणि म्हातारी तशीच उठली. गंगाधर पंतांना म्हणा, हो हो उठा उठा, ते तुमच्या विठ्ठल पंताची मुलं आली आहेत. हो, त्यांनी मागी त्यांच्याकरता वाद केला होता पैठणच्या लोकांशी. गंगाधर पंतांनी मुलं पाहिली सुंदरशी कुंदस अशी, तुम्हाला मी न्याय मिळवून देतो. हो, माझं काम ते लागलं. दुसऱ्या दिवशी सभा भरवली, विद्वान असे सगळे ब्राह्मण बसलेले आहेत. हो, आणि सांगितलं सगळं, सगळी बाजू मांडली गंगाधर पंतांनी. यांनी देहत्याग केला मुलांच्या मुंजी करता, यांना मुलांच्या मुंजी झाल्या पाहिजे. झाला असेल देहत्याग, काय नवल आहे, त्यांच्या प्रारब्धाने गेले असेल. अहो तुम्ही सांगितलं देहत्याग करायला सांगितलं असेल. ब्राह्मण ते दादागिऱ्या होत्या पूर्वी ब्राह्मणांच्या असेल. हो, अजिबात सुद्धा ऐकत नाही. तेव्हा ज्ञानेश्वर महाराज पुढे झाले. माऊली म्हणतात, म्हणजे का हो तुम्ही आम्हाला शुद्धीपत्र देत नाही, अशुद्ध म्हणतात, तुम्ही आमच्या आत्म्याला तुमच्या आत्म्यापासून वेगळं करता का? आत्मा तर एक आहे ना. सिद्धांतामध्ये आत्मा कसा आहे? हरि हा व्यापक सर्वग, एक आत्मा आहे. अशी जेव्हा वेदांताची भाषा माऊली बोलू लागली तेव्हा एक ब्राह्मण म्हणे, अरे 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 शिव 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 शिव, अरे तुच्छ संन्यासाचे मुलं वेदांत बोलतात. म्हणजे वेदांत काय बोलतो, सिद्धांत आहे तो, सगळा आत्मा एक आहे. एक ब्राह्मण तिकडे कुरकुरला, ओ म्हणे सगळा आत्मा एक आहे, तिकडे तो रेडा चालला, त्याचा तुझा आत्मा एक आहे, रेड्याच्या पाठीवर जर आसूड मारलं तर तुला उमटेल. म्हणे का उमटणार नाही. रेडा बोलवला, रेड्याच्या पाठीवर एका ब्राह्मणाने सडासड असे आसूड मारले. मारीता आसूड रेडाचे पाठी, तोची वळ उठी, कवळ्या पाठीवर रक्त पडायला लागलं खाली. हो, काही काहींनी चुचकारला, अरे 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 अरे. पण काही दुष्ट ब्राह्मण म्हणे, अरे अरे ते बंगाली विद्या शिकले आहेत ते, बंगालमध्ये बाप गेला होता, शिकून आलेले मुलं आहेत ते, काय नवल आहे. एक म्हणतो, अहो तुम्ही वेद अचूक म्हणता. म्हणे हो, हा वेद म्हणेल. म्हणे म्हणेल, का म्हणणार नाही, कृष्ण कृपा असेल तर रेडा वेद म्हणेल. माऊली ज्ञानोबारायांनी रेड्याला वाड्याला जवळ बोलवलं, निवृत्तीनाथांच्या चरणाचं दर्शन घेतलं आणि रेड्याच्या मस्तकावर हात ठेवला आणि सांगितलं, कोणता वेद बोलू सांगा बरं? कारण वेद चार आहे. किती वेद आहे? कोणते कोणते?
हा हा शाबास शाबास. बऱ्याच पाट्यात वेद यज्ञ शिकायला नाही बरं का. वेद आपण काही वेद पाहिला नाही आणि आपले शक्य नाही. आपण तुकोबारायांचा गाथामध्ये वेद आहे बरं, मी तर तेच म्हणतो. तर त्यांनी सांगितलं ऋग्वेद सगळ्यात अवघड आहे, ऋग्वेद बोलवा. हो, ज्ञानेश्वर महाराजांनी मस्तकावर हात ठेवला आणि काय म्हणतात? ज्ञानदेव म्हणे बोले रे ऋग्वेद, ओंकार मूळ शब्द प्रणवाचा, ओंकार मूळ शब्द प्रणवाचा.
ज्ञानदेव म्हणे बोले रे ऋग्वेद, ओंकार शब्द ऋग्वेदाचा, ओंकार शब्द प्रणवाचा.
मागणी वेळे पुरोहिते खडा खड खडा खड. तो वेदातला यजुर्वेदातला पहिला मंत्र वेद रेडा म्हणू लागला. ब्राह्मण कावरे बावरे झाले. त्यांनी पोथ्या शुद्ध करतात. ज्ञानेश्वर महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज जय जयकार करायला लागले. आणि सांगितलं त्यांनी, माऊली तुम्ही प्रत्यक्ष भगवंताच्या अवतारात, तुम्हाला आम्ही काय शुद्धीपत्र देऊ? दिलं नाही बरं का शुद्धीपत्र. शुद्धीपत्र देण्याची ताकद त्यांची झालीच नाही. आता काय, आता सगळा दुःख संपलं, हो व्यथा संपल्या, जय जयकार होऊ लागला, मिरवणुका झाल्या गावात, घरोघर आमंत्रण येऊ लागले ज्ञानोबारायांना. हो, कोण बोलवला? रेडा बोलवला. रेडा, रेड्या मुखी वेद बोलविला गर्वद्विजा. रेड्याच्या मुखातून गाणी नाही बोलली बरं का. गर्वद्विजांचा हरविला, शांतिरूपी प्रगटला ज्ञानोबा माझा, साधकाचा माया बाप.
दर्शने हरे ताप, सर्वभूती सुखरूप ज्ञानोबा माझा, सर्वभूती सुखरूप ज्ञानोबा माझा.
ज्ञानोबारायांची ख्याती नामदेवराय सांगतात. काय म्हणतात नामदेवराय? काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती, काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती, वेद महिषामुखी वदविले, वेद महिषामुखी वदविले.
काय काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती, काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती, वेद महिषा मुखी वदविला, वेद महिषा मुखी वदविला.
कोठेवरी वानू याची स्वरूप स्थिती,
कोठवरी वानू याचे स्वरूप स्थिती,
चाळविली भिंती वृत्ती केवळ,
चालविले भेटले मूर्ते घेते.
काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती, काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती, वेद महिषामुखी वदविला, वेद महिषामुखी वदविला. हो. अविद्या मायेचा लागून दिवारा, ऐसे जगोदो धारे बोली रे, नामा म्हणे यांनी तारी रे पतित, भक्ती केली ख्यात ज्ञान देवे. काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती, वेद महिषामुखी वदविले. वेड्याच्या मुखा महिषा म्हणजे सगळ्यात निर्बुद्ध अवलाद. आजही याच पुष्कळ प्राणी सुधारले, कोंबड्या सुधारल्या हो. काय कोंबड्या राहायला काय काय साधे खोलड्या आहेत ते, काय त्यांना प्यायला पाणी ते लाईटिंग, फक्त लाईटिंग कोंबडी हो. असं आपल्याला सुद्धा नाही. अरे लाईटच फुल लाईट मध्ये कोंबड्या काय ज्ञानेश्वरी वाचतात त्या मला प्यायला पाणी खायला दाणे नाही, गेलं नाही सुधारलं बरोबर. ही अवलादना फरकच पडा नाही. काय कठीण काम आहे हेड्यात. ते वळवड्याला सतत होतं आणि ते वळवडा इकडे आहे ना, असं पाट आहे आणि मग तिथे नदी आहे, थकते कथा आहे बरं. ते पाटाचं पाणी काय भोवती चालतं, ती वाटोळी म्हणून नदी आंबा तिला खूप पाणी राहायचं पूर्वी, तो काय पाट चालायचा. आता वाटली ती वाटोळी, वाटोळी वाटोळी होऊन गेली आता, लोकांनी बागायत करून घेतलं. आणि ते पाटाचं पाणी गरज असली का फळायचं, आणि ते पाटी नदीला पाणी फिरवलं, त्याला सासर म्हणतात. त्या फळ्या काढल्या की तिकडे पाणी जातं, त्याला सासरमध्ये पाणी सोडून द्यायचं, नदीला पाणी जातं. काय म्हणतात त्याला? माहेर नाही बरं का, सासर. एक एक म्हैस क्या तिथे पाणी चालू होतं असं पाटाला, अशी म्हैस पाण्यात बसून दिली ना, असं जवळ हो पन्नास फूट अंतरावर बिड्या फुकत बसला, गप्पा मारत बसला. ती म्हैस डरकावर पाणी होतं पाटला, अशी मस्त बसत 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 चालली वात वात हळूहळू. पुढे सासर लागून गेली. सासरमध्ये अशी पाणी फिरलं, मग सासर असं दहा फूट सासर खोल, अशी डोक्यावर खाली गेली, वर पाणी खाल तगड्या. पाच मिनिटात म्हैस गायब होऊन गेली, पाच मिनिटात. कुठला पण म्हैस कसं गेली त्याच्या डोक्यात सोबत म्हैस सासर गेली असं. कल्पना नाही त्याला, इथं काय लग्नाने सासर कशी गेली. इकडे पाय म्हणे म्हशीचं झालं का, इकडे भगत हो भगत तो भगत, भगत काय करीत रे, म्हैस सासर गेली. अजिबात तपास लागत नाही. हे लोक कारेमारे झाले. आता इतक्यात पाच मिनिटात म्हैस गायब झाली. एक दोन महिन्यांचे पाणी बंद झालं आणि ते वास यायला लागला ते सासरमध्ये सगळा. आणि मग ते पाश पाहिल्या कधी खाल डोकर वर तगड्या पोळी खटक म्हैस, इतकी निर्बुद्ध लागली. हो आणि तिचा पोऱ्या
म्हैसी पुत्रा मुखे बोलवणे श्रुती, म्हैसी पुत्रा मुखे बोलवणे श्रुती.
म्हैसे पुत्रा मुखे बोलवणे श्रोते, म्हैसे पुत्रा मुखे बोलवणे श्रोते.
चालवणे भिंती बैसुनिया, चालवणे भिंती बैसुनिया.
चालवणे भिंती बैसुनिया, चालवणे भिंती बैसुनिया.
नोवे हा सामान्य
महिमा संतांचा, नोहे असामान्य महिमा संतांचा, नोहे असामान्य महिमा संतांचा, नोहे असामान्य महिमा संतांचा.
हे प्रमाण फार महत्वाचं आहे, कारण रेड्यामुखी वेद बोलला काही मग काय आडनाव रेडा होतं, त्याला बोलवलं असेल, त्याचं आडनाव काय रेडा असल्यामुळे तो त्याचा तुकोबारायांनी त्याची आवृत्ती करण्याकरता महिषी पुत्रामुखी शब्द घातला. काय प्रमाण दिलं होतं तुम्ही बरं का? काय शब्द घातला तुकोबारायांनी? अरे रेडा आडनावाचा नाही, म्हशीचा पुत्र, म्हशीचा प्राण. हो, इतकी निर्बुद्ध आवला. हो, एका रोडला टपरी टाकून दिली, आता टपऱ्या फार जिकडे तिकडे टपऱ्या होऊन गेल्या. आता टपरी असली का त्याला मोठा आरसा असतो, आरसा असला का मग तरुण मुलं जमवतात. तिसरा आरसा शिवाय मजा नाही हो. आता आम्ही कुठे आरसा वापरतो, टकल्या पडघ्यात येथे कंगवा ओशाळा. तुमचं बरं आहे अण्णा. असं टपरी टाकली आणि अशा टपरीमध्ये अशा माळांमध्ये मोठा आरसा मध्यभागी, तिकडच्या बाजूला रेड्यांची झुंज लागून गेली. का म्हैशी याची झुंज मातली म्हणून बरोबर आहे केलं बरं का. हो, तसे तशी लढाई कोणतीच नाही मग. आरोळा पाणी आले, म्हैशी झुंज मातले, सटना एकदा लागलं होतं तुम्ही. अशा लोक पळेत पळा रे पळा रे मसला पळा भागो बाबा राघो कोण राह बिना. हो, त्या मालेगाव रोडला लागलो होतो. अंदाज नाही त्या लोकांचे मसरांचा अंदाज नाही. त्याने एक मसराला उंची मारले, ते मसरा चाललं असं लपलं त्या टपरीच्या आडे होऊन गेलं ते मसलं. हा उघडी म्हणे, अरे कसा द्या राव. तिकडे पाहत पाहत आलो, ते समोर टपरी, टपरीमध्ये मला लार जातो म्हणे, अरे तुम्ही तिकडे डकारला त्याने, तिकडे तो डकार त्यालाच पोडतो तो असा पाय करतो तिकडे पाय करतो ना, याला एवढी ताकद आली रे. सुटला ना गडी मारली ठोस कधी टपरी गड्यात टपरी घाली गडी हे गावात काय फिरे गेला गेला. निर्बुद्ध अवलाद. अशा निर्बुद्ध रेड्याच्या मुखातून म्हणून ज्ञानोबारायांनी वेद बोलवला. ही ज्ञानोबारायांची सत्ता आहे, सत्ता. विठाला विठाला विठाला.
ज्ञानोबारायाचं सामर्थ्य ते दुसऱ्या चरणात महाराज वर्णन करतात.
करील ते काय नोहे महाराज, करील ते काय नोहे महाराज, करील ते काय नोहे महाराज, करील ते काय नोहे महाराज. परिपाये बीज शुद्धांगी, परिपाये बीज शुद्धांगी,
परिपाये बीज शुद्धांगे, परिपाये बीज शुद्धांगे.
करील ते काय नोहे महाराज, करील ते काय नोहे महाराज,
करील ते काय नोहे महाराज, करील ते काय नोहे महाराज.
पहिल्या चरणात मौली ज्ञानोबारायांची श्रीमंती, वयाचे द्वारे सोन्याचा, दुसऱ्या अर्धाले पाहिजे त्यांची सत्ता, जडावर सत्ता चालते, बेबोधावर सत्ता चालते. दुसऱ्या चरणात महाराज सांगतात, महाराज काय करणार नाही, करील ते काय, हे सामर्थ्य ज्ञानोबारायांचं आहे, काय करणार नाही. जेव्हा त्या कौरव पांडवांच्या युद्धामध्ये अर्जुनाचं आणि कर्णाचं.